नमस्कार मित्रांनो, मी किरण राठोड सेवा गोट फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज बघा, आज 20 एक दिवस झालेले आहेत, आज झडगं बंद झालेले, किंवा रात्रंदिवस पाऊस एवढा होता ना 20 दिवसाचा की आज सूर्य दिसू पण लागला नाही आणि ऊन पण नव्हता. आज बघा एकदम भारी वातावरण झालेले आहे आणि आज मी शेळ्या चारायसाठी इकडं रफाडात आणलेले आहेत, कारण की आज लईच भारी वातावरण आहे. आणि तुम्हाला मी आज हे ना सुका चारा आणि ओला चारा याच्याबद्दल पावसाळ्यातील नियोजन हे सर्व सांगणार आहे, तरी तुम्ही बघा. मित्रांनो, आपण पावसाळ्यात काय करतो, जास्तीत जास्त आपल्याजवळ ओला चारा राहते आणि आपण ओला चारा आहे ना जास्त प्रकारात त्याला देतो. ते कसं पावसाचं वरून पाणी पडते आणि आपल्याजवळ शेतात ओला चारा राहते. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो की ओल्या चारामध्ये 70% पाणी राहते आणि 30%च त्याला चारा भेटतो असे म्हणतात. तर बघा, आपण काय करतो, आपली शेळी किती जगवली दिवसभर, त्याला किती ओला चारा घातला तर अशी तंदुरुस्त दिसती. संध्याकाळी आणि रात्रभर ती तशीच राहते आणि सकाळी आपण जेव्हा उठतो ना तेव्हा त्या शेळीकडं बघितलं ना तर अशी पोट त्याचे मधात जातात. तो कसं त्याच्या पाणीचं जे हे राहते ना, पाणी निघून जाते आणि चारा तो कमी प्रमाणात त्याच्या पोटात राहतो. त्याच्यासाठी आपल्याला करायचं काय, आपल्याजवळ जो सुका चारा आहे ना ते तुम्ही त्या शेळ्याला द्या. सुक्या चाऱ्यामध्ये काय राहते आपल्याजवळ, सोयाबीनचं भूस, तूरचं भूस आणि हरभऱ्याचं भूस. कोणी म्हणते की सर आमच्या शेळ्या ते भूस खात नाही, तर मी ते सांगतो की आपण ज्या वेळेस हे चारा स्टॉक करतो ना, आता पहिले काय येते, सोयाबीन आपल्या घरात येते, तर त्याचं भूस काय करायचं तुम्हाला सांगतो. आपण भूस आणत्या वेळेस टप्प्याटप्प्यानं ज्या वेळेस त्या स्टॉक रूममध्ये टाकतो आपण, तर त्याच्यावर काय मिठाचे पुडे आहे ना टाकत राहायचे. जसं जसं भूस टाकतो आपण फारीनं मधात स्टॉक करायसाठी, त्याच्यावर आपले मिठाचे पुडे टाकत राहायचं, टाकत राहायचं. आणि नंतर तूरच्या वेळेस तूर येते, तूरच्या वेळेस बी तसंच करायचं, मिठाचं पुडा टाकत राहायचं आणि वरून आपला हरभराचा भूस. तर ते तिन्ही नंतर शेळ्याला टाकताना तिन्ही मिक्स करून टाका, कारण की हरभऱ्यात ऑलरेडी खारटपणा राहतोच. खारटपणा राहिला तरी बी त्याच्यात मीठ टाका आणि तरी बी खात नसेल ना शेळ्या तरी तुम्हाला मी सांगतो की वरून हे ना तुम्ही मीठ टाका त्याच्यावरी. एक मिनटं.
आपल्या गव्हाणी आहेत ना, शक्यतो प्लास्टिकची वापरा, कारण लोखंडाची जी गव्हाणी राहते ना ती जंग खाती आणि ती आहे ना आपण जेव्हा चारा टाकतो ना शेळ्याला तर तो जंगलेला जो राहते ना तर त्या चाऱ्याच्या माध्यमातून थोडं थोडं त्या चाऱ्यावर लागून किंवा शेळ्या कधी मधी चाकून खातात. आपण मीठ टाकलं तर त्या मिठान कसं त्याच्या पोटात जाते आणि रोगी पडायचं जास्त शक्यता राहते. त्यासाठी सांगतो की प्लास्टिकची गव्हाणी वापरा आणि त्याला सकाळी तुम्ही जेव्हा चारा टाकता ना तेव्हा त्याला साफ करून घेत जा. गव्हाणीत चारा टाकला ना मित्र तो आपण काय करायचं, वरून थोडा थोडा मीठ टाकायचा खारवटपणानं डबल ते पहिले तर आपण मीठ टाकलेलंच आहे आणि परत खारटपणाने आपले शेळ्या ते भूस खाता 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 खायला लागणार आणि ज्याच्या भूस खातात त्याला तर काहीच अडचण नाही. त्यासाठी असं करा तुम्ही नियोजन सुक्या चाराचं ओल्या चाऱ्याचं, कारण की फॅट या दिवसाळ्यात पावसाळ्यात कसं ओल्या चाऱ्यानं जास्त फॅट वाढत नाही, कारण की त्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त राहतो. आणि पावसाळ्यात काय करतात शेळ्या, पावसाळ्यात आपल्या हे पित नाही, पाणी पित नाही, तर त्याच्यासाठी सुका चारा त्याला जास्त प्रमाणात द्या, कारण पावसाळ्यात शेळ्या आपल्या पाणी प्यायला पाहिजे, कारण की ओला चाऱ्यामध्ये पाणी राहतो. व शक्यतो तुम्ही बघता, तुमच्याजवळ शेळीपालन आहे माझ्या मित्रांनो, तुम्ही बघता की आपल्या शेळ्या ओल्या चारा खातात जास्त आणि नंतर ते पाणी पित नाही जास्त, कारण की वातावरण बघा ऊन पडत नाही काय नाही, कारण की 20 दिवसापासून असं होतं वातावरण, एकदम दिवस रात्र पाऊस पाऊस पाऊस, कारण की या 20 दिवसात पाणीच पिलं नाही त्यानं, थोडंफार पाणी पिलं असेल आणि त्या चाऱ्यात पाण्यामुळं कसं ते लईच खराब होतात. त्याच्यासाठी सुका चारा त्याला द्या, अर्धा काय मी काय म्हणालो 50% त्याला सुका चारा द्या आणि नंतर ते सुका चाऱ्यानं त्याचं कसं तोंडात पोटात कोरडं पण येते आणि त्यानं ते पाणी पितात व त्याचं कसं सुक्या चाऱ्यानं फॅट वाढते, सुक्या चाऱ्याशिवाय फॅट वाढत नाही मित्रांनो. मी तुम्हाला सांगतो, आपल्याला वजन वाढ करायची, आपले पिल्ले विकायचे तर असं करायचे तर त्याला सुका चारा देण्यात गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यासाठी शक्यतो तुम्ही सुका चारा स्टॉक करून ठेवा, असं मी सांगितलेलं तसं हे करा आणि असं नियोजन करा माझ्या मित्रांनो, तुमचा शेळीपालन सक्सेस होईल आणि खूप फार तुम्हाला बी इन्कम येईल आणि मोठे व्हाल. त्याच्यासाठीच मित्रांनो बघा आता माझ्या शेळ्या मी आता इकडं रफाडात चारायसाठी आणलेले आहेत. इकडं बघा कशा खात आहेत सर्व शेळ्या. बघा मित्रांनो, आता मी हिरव्या चारा तिथं झाड खायसाठी झाडपाला त्याला सोडून आणलेले आहेत आणि लगेच दुपारी नेऊन त्याला सुका चारा टाकतो.
कारण की शेळी फिरून आली ना बाहेरून तर त्याची तब्येत चांगली राहते. 1-2 घंटे फिरवायलाच पाहिजे त्याला दिवसात, म्हणून आम्ही फिरून नेत आहे त्याला. हे इकडं आमचा बोरखेडी तांडा दिसतो पुढं. बघा मित्रांनो, असं नियोजन करा मित्रांनो, सक्सेसफुल झाल्याशिवाय तुम्हाला कोणीच कोणीच रोखू शकत नाही. सुकाचाराचं नियोजन करा. मित्रांनो, हे माझ्या शेळ्याचे खात आहे, ती आहे येडी बाबूळ. आणि या बाबळ्याचं कसं राहते, याचं जर शेंगा येतात ना याला, या शेंगा जर शेळ्यानं खाले म्हणतात तर शेळ्या मरतात लगेच पाणी पिऊन. तर शेंगाच्या टायमाला हिरव्या शेंगानं काय होत नाही, वाळल्या शेंगानं असे म्हणतात. आम्ही हे नंतर खाऊ देत नाही, त्याच्या हिरव्या शेंगा आल्या कीच पाडून टाकतो. मित्रांनो, आता 2 घंटे फिरून नेतो, थोडं हिरवा चारा खातात आणि त्याचे पाय बी मोकळे होते. आणि नंतर नेऊन आम्ही त्याला सुका चारा टाकणार आहे. कारण की पावसाळ्याच्या दिवसात असे नियोजन करा, कारण की आता सकाळी सकाळी ऊन पडत होता आणि आता बघा वातावरण पूर्ण असं आभाळ भरून येत आहे. वातावरण बघा कसं होत आहे. त्याच्यासाठी ते शेड बी थोडंसं असं बाहेर शेळ्या गेल्या ना आता, तर शेड बी थोडंसं असं कोरडं होते, सर्व कोरडं होते आणि एकदम भारी होते, म्हणून आम्ही बाहेर आणलेले आहेत. नंतर सुकाचाराचे बी तुम्हाला एक आता घरी जाऊन सुकाचारा स्टॉकचा व्हिडिओ याच्यातच हे करतो तुम्हाला. आता मी शेळ्या चारायला आलेलो आहे. बघा, असा स्टॉक करून ठेवा तुम्ही आणि तुमच्या शेळ्याला द्या मित्रांनो. धन्यवाद आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.